श्रोते हो नमस्कार. मी चंद्रकांत पागे, मिशन ऑनलाईन काउन्सिलिंगचा चीफ काउन्सिलर. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे वटपौर्णिमा व्रत वर्सेस मोक्षप्राप्ती अनुष्ठान. शाळेत असल्यापासून वटपौर्णिमेचं व्रत अगदी दिवसभर उपाशी राहून मनोभावे करणाऱ्या अनेक महिलांना मी पाहत आलो. तसंच इतर बायका करतात म्हणून किंवा घराण्याची परंपरा असल्यामुळं करणं भागच आहे म्हणून वटपौर्णिमेचा उपवास नाईलाजानं आणि तणतणत करणाऱ्या गृहिणीही मी पाहिल्यात. सावित्रीनं नेमकं काय केलं होतं आणि त्यामुळं मेलेला नवरा जिवंत कसा काय झाला होता हे एक लॉजिकल पातळीवर मला न उलगडलेलं कोडं असल्यामुळं मला ती सगळी गंमत वाटायची. शेजार पाजारच्या काकू आणि इतर सगळ्या नात्यातल्याच असल्यामुळे सर्वांचे एकमेकात बिनधास्त जोक्स चालायचे. एवढ्या तेवढ्यावरून नवऱ्याशी वाद घालणाऱ्या म्हणून मला माहीत असलेल्या अशा एका काकूंना मी एकदा जाणीवपूर्वक विचारलं, काकू मला सांगा, तुम्हाला हाच नवरा सात जन्म कशासाठी हवाय हो? एक मिनिट तर पटत नाही तुमचं. काय करणार आहात काय अख्खे सात जन्म? काकू म्हणाल्या, सात जन्म आणि यांच्याबरोबर? नाही रे बाबा, आत्ताचा एक जन्म यांच्याबरोबर काढताना कसे नाकेनऊ आलेत ते माझं मलाच माहीत. हे सगळं सासूबाईंच्या समाधानाकरता चालले रे. फेऱ्या मारताना मी नाही बाई हाच नवरा सात जन्म मागत. अरे त्यानिमित्ताने आम्ही इथे सगळ्या एकत्र बसून टाइमपास करतो. काकांना म्हटलं, आज काकू सकाळी सगळं आवरून पूजेचं साहित्य घेऊन बाहेर पडल्या होत्या आणि तुमचं सात जन्मासाठी ॲडव्हान्स बुकिंग करण्यासाठी वडाला प्रदक्षिणा घालत होत्या, तुमच्यासाठी काहीतरी प्रार्थना करत होत्या मनोभावे. काका म्हणाले, ती कसली मला मागते सात जन्मासाठी, शक्यच नाही, आत्ताच मेटाकुटीला आली आहे ती. आणि हो अर्थातच मी देखील हा, सात जन्म एकच पार्टनर, छाय काहीतरीच काय, एका जन्मात सात पार्टनर मिळण्यासाठी काय व्रत माझ्यासाठी मिळतंय का ते मी शोधतोय. तेवढ्यात काकू अवतरल्या आणि म्हणाल्या, एक बायको झेपे ना तुम्हाला, आणि काय तर म्हणे एका जन्मात सात, तोंड बघितलंय का स्वतःचा आरशात कधी? श्रोते हो, यातला विनोदाचा भाग आपण सोडून देऊ, पण मला नेहमी एक प्रश्न पडतो की व्रतवैकल्याला देव प्रतिसाद देतो का? असेल तर मला एका प्रश्नाचं उत्तर हवंय. घरात एकीकडे नवरा मुक्ती मिळावी म्हणून जर गुरुचरित्राची अनुष्ठानं व्रतस्थ राहून करत असेल आणि दुसरीकडे जन्मोजन्मी हाच नवरा हवा म्हणून बायको जर वटपौर्णिमेचं व्रत अगदी मनोभावे करत असेल तर देव दोघांपैकी कुणाचं ऐकेल? कारण दोन्हीही गोष्टी एकाच वेळी होणं तर शक्य नाही.